लड़ेंगे, अभी ज्यादा शोर हो रहा है। लड़ेंगे। ये तो बस अंगड़ाई है, अरे ये तो बस अंगड़ाई है।
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. येऊरच्या अ, जांभूळपाड्यामध्ये आज आपण उपस्थित आहोत आणि इथे अ, जे येऊरचे लोक आहेत त्यांना अवेअरनेस मीटिंगचं आयोजन केलं होतं. अमृता मॅडम आपल्या सोबत आहेत. काय सा- काय कहेंगे मैम, आज का जो प्रो- आज की जो मीटिंग हुई वो कौन से पर्पस में थी और सब जो आदिवासी लोग थे उनको आपने कौन से बारे में बात?
जी, तो दस सितंबर को एक इको सेंसिटिव जोन का जोनल मैप निकला है, ड्राफ्ट जोनल मैप, जिसके लिए लोगों को सुझाव भेजना था. वो जो निकला है प्लान, वो प्लान पूरा इंग्लिश में निकला है, मराठी में नहीं निकला है. आदिवासी लोगों को पता नहीं है. ऐसे भी मराठी में भी होता है तो आदिवासी लोगों को दिक्कत होती है. तो मैंने जो अपना सजेशन ऑब्जेक्शन भी भेजा है, उसमें लिखा हुआ है कि आदिवासी एरिया में गांव गांव में जाके लोगों को बताना चाहिए, है ना. T R T I, tribal development department को इन्वॉल्व होना चाहिए. तो हमारा यही प्रयास था कि जो गवर्नमेंट को करना चाहिए था वो लोग नहीं कर रहे, वो हम करने की कोशिश कर रहे. तो यहाँ पे आके हमने मैप दिखाया, हमने उसमें जो भी मुश्किलें हैं बताई, जैसे आदिवासी पाड़ा और झोपड़पट्टी अतिक्रमण जो हुआ है वो सारे दोनों जगहों को एक ही जैसे दिखाया है उन्होंने. आदिवासी पाड़ाओं का ज्यादातर पाड़ाओं का नाम भी नहीं डाला हुआ है. और जो हमें समझ में आया है कि वो लोग बहुत लोगों को यहाँ से हटाने की कोशिश करने वाले हैं, बहुत सारे लोगों को विस्थापन आरे में किया जाएगा. तो धीरे धीरे हम देख रहे हैं कि कैसे बड़े बड़े रेसिडेंशियल प्रोजेक्ट और दूसरे जो इंफ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट है वो आते जा रहे हैं और लोगों का विस्थापन हो रहा है, जंगल नष्ट हो रहा है, प्रदूषण बढ़ रहा है, पानी के जो तकलीफें है वो बढ़ने लगी है, गर्मी बहुत ज्यादा हो गई है. और ये चीज को रोकने के लिए सब लोगों को एक साथ आना है. तो हमारा ये प्रयास था कि यहाँ पे आके हम बताएं ये जो प्लान बना है उसके बारे में, क्योंकि जो एडवर्टाइजमेंट भी जब निकला एक ही न्यूज़पेपर में निकला, लोगों को पता भी नहीं चला और जिनको पता चला हमने जल्दी जल्दी से करा. और ये बात है कि इन्होंने गवर्नमेंट ने इसको बनाने के लिए नौ साल लिया और हमें तीस दिन दिया. जो भी मराठी में नहीं है, महाराष्ट्र के लोग कैसे समझेंगे? तो आ, ये हमारा प्रयास है कि लोग इसके बारे में जानकारी ले और आगे जाके अपना नाम बात जो है वो जो भी सरकार है उनके सामने रखे.
येऊरचे रहिवासी रमेश दादा आपल्या सोबत आहेत बोलण्यासाठी. काय सांगाल दादा, आजची जी मीटिंग होती काय सांगाल?
हम्म, सर्वांना मी एक आदिवासी म्हणून सर्वांना जोहार करतो. आम- आज आम्ही आदिवासी समाजाची मीटिंग होती. तसेच आमचे बरेचसे पर्यावरणप्रेमी किंवा या जंगलाला वाचवण्यासाठी किंवा आम्हा आदिवासींना वाचवण्यासाठी एक अ, मुंबई महापालिकेने एक जो मास्टर मास्टर प्लॅन जो लॉन्च केलेला होता त्याच्याबद्दल आज जी मीटिंग आम्ही आयोजित केली होती. असे बरेच त्याच्यामध्ये मुद्दे आहेत की त्यांनी जो मास्टर झोन डिक्लेअर केलेला आहे त्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे येऊर सांगा किंवा आरे सांगा, याच्यामध्ये त्यांनी ज्या प्लॅनमध्ये पाडे म्हणून हे दाखवलेले नाही आहेत किंवा आदिवासी हा कुठे आहे तोही दाखवलेले नाहीत किंवा या जंगलातून जे नॅचरल झरे नाले जातात ह्याचाही कुठे डिमार्केशन केलेलं नाही किंवा म्हणजे असं काहीच नाही किंवा लेपर्ड्स किंवा काय म्हणजे बरेचसे फुलपाखरे किंवा बरेचसे जीवजंतू आहेत याचाही कुठे उल्लेख केलेला नाही. म्हणजे बीएमसीने जो प्रोजेक्ट लॉन्च केला आहे याच्यामध्ये आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत. म्हणून याच्याबद्दल आजचा जो मीटिंगचा मुद्दा होता तो आम्ही आज लोकांना तिथपर्यंत पोहोचवलेला आहे की जा, हा जागृत करण्यासाठी की बाबा हे काय त्या बीएमसीने घडवलेले किंवा आम्हाला न कळवता हे अचानक कसं काय झालेलं आहे.
जागरूक करण्यात
म्हणजे आता पिढून पिढ्या हा आदिवासी ह्या भूमीवर राहतो. बघायला गेला तर जशी भूमी जन्माला आली तसा आदिवासी जन्माला आलेला आहे. तर हे कुठेतरी हे चुकीचं आहे जो जो प्रोजेक्ट राबवलेला आहे तो. बस एवढंच सांगणार.
काय सांगाल सर, आजचा जी पण मीटिंग होती त्या संदर्भात जागरूक करण्याचं काम केलं आदिवासी बांधवांना, काय सांगाल?
आज आपण अ, बघितलं की जी मीटिंग आयोजित केली होती आणि त्यामध्ये आम्ही लोकांना सांगितलं की जो बीएमसीनी चारशे पानाचा जो ड्राफ्ट काढला आहे तो इंग्लिशमध्ये काढलेला आहे. मुळात आदिवासी हा अशिक्षित आहे, जे आपल्या बांधव काही आहेत शिकलेले आहेत, परंतु त्यांना ते इंग्लिश जे आहे ते कळलेलं नाही. आणि यासाठी आपण त्यांना एक निवेदन सुद्धा दिलं होतं की असे काही ड्राफ्ट जे काढणार तुम्ही ते मराठीत काढा, जेणेकरून समजणं गरजेचं आहे. परंतु त्यांनी असे अजूनपर्यंत काही ड्राफ्ट वगैरे काढलेले नाही आणि त्यांनी जो ड्राफ्ट तयार केलेला आहे त्या माध्यमातून त्यांनी ते इको सेन्सिटिव्ह झोन वन आणि टू त्यामध्ये दाखवले की इथे अशा प्रकारचं डेव्हलपमेंट होऊ शकतो आणि इथे जे स्थानिक आदिवासी आहेत त्यांचं पुनर्वसन करून गोरेगाव इथे करायचं आहे. तर हे कदाही आम्हाला मंजूर नाही आणि आम्ही होऊ देणार नाही. यासाठी जनजागृती करण्यासाठी इथल्या बांधवांना आम्ही आज बोलवलं आणि खऱ्या अर्थाने त्यांना दाखवलं की अं, ही शासन जे आहे किंवा ब्रह्मपालिका कसे धोरणं राबवत आहेत आणि हे त्यांनी प्लान जो तयार केलेला आहे तो त्यांना दाखवला.
आजची जी मीटिंग झाली त्या संदर्भात काय सांग, पण आधी इथलेच रहिवासी आहात, काय सांगाल आणि मुख्य मुद्दा काय आणि कशा प्रकारे आदिवासी समाजाला जागरूक करायचं?
जोहार, जय आदिवासी. आमचा विषय एकच आहे, जो मुंबई महानगरपालिकेने जो झोनल प्लॅन केला आहे त्याच्यामध्ये आम्हाला त्यांची त्या- त्यांनी आम्हाला कोणत्याही प्रकारची परवानगी आमची घेतलेली नाहीये. कारण की हे जल जंगल जमीन हे आमचा आदिवासींचं आहे, ह्याच्यावर पूर्णतः अधिकार आमचा आहे. कुठलाही प्लॅन करताना आमची परवानगी घेणं त्यांना गरजेचं होतं, कारण की ह्या जंगलामध्ये आजही आम्ही ग्रामसभेच्या माध्यमातूनच आहे. तिथे आमच्या जंगलामध्ये आमची ग्रामसभा अजूनही होते आणि होत राहील. ह्याच्या पुढे जेही निर्णय होतील त्यांनी आमची परवानगी घेणं गरजेचं होतं. बिना आमची परवानगी घेता त्या लोकांनी एवढा मोठा झोनल प्लॅन करण्याची परवानगी कोणाकडनं घेतली आणि का घेतली? हा प्लॅन करताना त्यांनी आदिवासी समाजाचा विचार केला आहे का?
ह्या आदिवासी समाजावर होणारा पूर्णपणे अन्याय, ह्याला आमचा पूर्णपणे निषेध आणि विरोधच असणार.
किती लोकांनी हरकती आतापर्यंत नोंदवलेल्या आहेत?
आता हरकती तर ऑनलाईन भरपूर संघटनेंनी ते असे केलेलेच आहेत. तसं आता त्याची क्वांटिटी माझ्याकडे नाहीये, पण भरपूर असे संघटनांनी जे जेवढे जेवढे आमची लोकसंख्या आहे, ज्या ज्या पाड्या पाड्यामध्ये, गावागावामध्ये आहे, त्या लोकांनी ज्या ज्या प्रकारे ज्यांना ज्यांना अ, आज आतापर्यंत मेसेज पोहोचला आहे, त्यांनी त्या त्या प्रकारे त्यांच्या हरकती होत.
ज्याप्रमाणे आपण पाहतोय की आदिवासी समाजाला जागरूक करण्यासाठी आजची ही येऊर गावामधील जांभूळपाडा या ठिकाणी मीटिंग आयोजित करण्यात आलेली होती आणि त्याच अंतर्गत जे चारशे पानांचा अहवाल प्रशासनाकडनं अ, सादर करण्यात आलेला आहे, तो जो इंग्लिशमध्ये आहे आणि इंग्लिशमध्ये असल्या कारणामुळे संपूर्ण त्याच्यामध्ये काय तरतूद आहे हे आदिवासी बांधवांना माहिती नाहीये. त्यामुळे त्यांचं जनजागृती व्हावे, कोणता प्लॅन कुठे रचणार आहे याबद्दल त्यांना माहिती मिळावी, त्या संदर्भात आजची ही मीटिंग येऊर गावामध्ये पार पडली. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेट सोबत आपल्या सोबत नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.